नमस्कार मित्रांनो, आपल्या आर आर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण खूप लेट झाला आपल्या, एक वाजले, खूप ऊन पण आहे. त्यात सीएनजीच्या लाईन मध्ये आता आपण सीएनजी वगैरे भरतोय आता. आणि माझा आज वाढदिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे दिल्या, त्यांचं खूप खूप आभार आहे त्यांचं. आणि आता आम्ही महाबळेश्वरसाठी निघालो इकडनं. सीएनजीची लाईन बघा किती लागली इथून. तर मित्रांनो, आपण आता आलो हॉटेलमध्ये, जे आपलं हॉटेल होतं तिथे थोडं चेकिंग करताना थोडं इश्यू झाला होता आणि झालं ते सॉल्व्ह. तिथले तीन रूम होत्या, पण त्यांनी आपल्यासाठी दोन रूमच ठेवले असं सांगितलं, नंतर एक दिली. तर रूम बघा तुम्ही, खूप भारी रूम आहे. फुल आहे इथे समोरच, खूप छान आहे. आता थंडी तर नाही आहे, तर थोड्या वेळाने बघू थंडी वाजते की नाही. ये युटर्न मारतो, युटर्न. अरे धोका आहे का धूर आहे?
जाऊ जाऊ जाऊ.
बोलून आणलेलं तुला.
Happy birthday to
To you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you,
mummy पण पडलं.
bless you.
माझ्या मिनी पण पडलं.
हा, वा वा.
संपला हलवा.
अरे फेसवाला पाहिजे होता.
फेसवाला नाही घेतला. बस बस, नुसतं खाली
मामा, बाळाला पण कर.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपली झाली झोप वगैरे झाली, आता आपण चेकआउट करतो हॉटेलमधून. अंग वगैरे पण झाली माझे. निघतोय आता आपण, सगळं बॅग वगैरे. बाहेरचा व्ह्यू आहे. आता आपण इथून ह्याला वरती महाबळेश्वरमध्येच ते मंदिर आहे, तिकडे चाललोय आता सगळे. आपण आता चेकआउट करून डायरेक्ट तिकडेच जाणार आहे. शिवलिंग आहे इथं ना? कुठं लिहिलंय? दिसलं नाही मला. हे बघा कशा लाईनीत उभे आहेत पाणी घ्यायला. पंचगंगाचं मंदिर आहे, पाच नद्यांचं पाणी येतं इथे. जिथं जाय तिथं भिकार आहे.
ॐ कालकालाय विद्महे काल अतीताय धीमहि तन्नो कालभैरवा प्रचोदयात्। ॐ कालकालाय विद्महे काल अतीताय धीमहि तन्नो कालभैरवा प्रचोदयात्। ॐ कालकालाय विद्महे काल अतीताय धीमहि तन्नो कालभैरवा प्रचोदयात्। ॐ कालकालयात्। ॐ।
आता सगळ्यांना सुट्ट्या लागतील डिसेंबरच्या ना. स्ट्रॉबेरीचा शेत बघा, स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉबेरी आहे सगळी.
स्ट्रॉबेरीचं झाड.
पडला पडला.
बोलतो मला कोणी बघितलं नाही, बरं झालं, पण व्हिडिओ मध्ये तर आलं.
हे बाबू कुठे आहे? व्हिडिओ आला बघायची वेगळीच गोष्ट.
हा, स्ट्रॉबेरीची गाडी, नॅनो स्ट्रॉबेरीचे आले नवीन आता.
बाबूचा फोटो काढले.
डोकं मागं घे, डोकं मागं घे, मागं घे, मागे असं मागे घे डोकं.
डोकं मागं घे, चित्रांश डोकं पाठी घे.
हात पुढे कर, हात पुढे कर अजून, डोकं मागं घे. चित्रांश, होय चित्रांश, चित्रांश, डोकं मागे घे. टकल्या
लागतंय टपाटप टपाटप टपाटप.
आवऱ्यासारखं खाते कशाला ग पुरी?
तीन व्हरायटी, तीन व्हरायटीज आहेत.
तीन व्हरायटी.
कच्चा, पक्का, सबसे पक्का. अभी वो मैं खत्म करेंगे.
अभि हो तोंडा में डालेगी.
मला एक दे ना. अरे अरे खा ना सगळ्या व्हरायटी.
घे ना दादा, घे ना त्याच्याकडनं. चल चित्रांश.
कुठं घेतेस नाही ठेवशील कुठं? अरे बापले.
गोलमाल इकडे बघा. हात ठेवा, हात ठेवा. दादा पोस्ट सांगतोय, हात ठेवा. हा, पॅकेज नाही आहे ना? पॅकेज नाही आहे. गोलमाल
रजनीताई चष्मा घाला ना.
फिरव फिरव इकडे फिरव.
फिरव स्टेअरिंग, फिरव स्टेअरिंग, फिरव. स्टेअरिंग स्टेअरिंग आरामात फिरव, म्हणजे बरोबर चालते. थोडी फिरव स्टेअरिंग, फिरव फिरव, थोडी फिरव, एक लेवल ठेव. रात्री पण मागे रेस सोडायची, थोडी रेस पकडूनच ठेवायची. फिरव स्टेअरिंग, स्टेअरिंग फिरव, फिरव. पाय नाही सुट्ट्या. समोरून नको, समोरून नाही टोकायचं, तिथे लागतं. तिला धक्का दे, धक्का दे तिला. दे.
नाही होत असं.
अरे या दोघे.
तेव्हा दोघे मारताय, त्या दोघे मारतात. दोघी जण स्टेअरिंग वर होतात. रायडर झालं.
तुम्ही लोक असं करतच नव्हते, काढतच नव्हते.
तुम्ही फिर. हे हे लोक लय अडकले, हे लोक लय अडकले.
हा, आम्ही फिरवली मग आम्हाला नादच नाही.
सुट्टीच नाही बघ.
हा, दोन्ही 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 फिरव.
हा, दोन्ही दोन्ही Very good.
वा वा वा,
त्या हातात ताकद.
पुढं कर. दोन्ही सोबत फिरव, दोन्ही सोबत. हा.
हे व्हिडिओ काढ, आडवा काढ. गुड्डू गुड्डू, चक्कर आली भाई, चक्कर चक्कर आली, चक्कर चक्कर. झालं, संपलं. छोटा आहे.
किती मोठा होता बाबा.
मार बस. अरे.
साडेनऊ. हा, म्हणजे एक जण असं किती जण? एकच जण.